बाबारावजी बांगर साहेब आहेत. साहेब, कशा पद्धतीनं प्रचार दौरा सुरू आहे, काय वाटतं, काय भावना?
हिंगोली शहरामध्ये आता या निवडणुकीमध्ये आम्ही डोअर टू डोअर, जवळपास एखादा दोन वार्ड राहिला असेल, बाकी सर्व वार्ड हे डोअर टू डोअर आम्ही केलेले आहेत आणि लोकांचा एक चांगला प्रतिसाद या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळत आहे. कारण आम्ही या हिंगोली शहरासाठी केलेला विकास, त्या विकासाच्या बळावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि लोक विकासाला मत देणार आहेत, यातली कुठेही शंका नाही. आम्ही ज्या ज्या ठिकाणावर चाललो त्या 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 ठिकाणी एक उत्साहपूर्ण चांगला प्रतिसाद आपण बघितला असेल. रात्री आमची दोन दोन कॉर्नर बैठका झाल्या, दोन्ही हा फार मोठ्या प्रमाणात बैठका त्या पार पडल्या. आपण रिसाला भागामध्ये होतात आणि त्याच्या अगोदर एक बैठक आम्ही आपल्या आझम कॉलनीमध्ये लावली होती. तिथं आपण बघितलं असेल, मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येने त्या भागामध्ये उपस्थित होता. त्यांची जी प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचं आश्वासन आमचे आमदार तानाजी मुटकुळे साहेबांनी दिलेलं आहे आणि ते पूर्ण ते ज्याला आश्वासन देतात ते काम पूर्ण करतात, असं त्यांचं एक ख्याती आहे. म्हणून आपल्या हिंगोली शहरासाठी त्यांनी भरपूर विकास केलेलाच आहे आणि आता जे जे प्रश्न आता पुढील काही प्रश्न आहेत ती पूर्ण सोडवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करणार आहोत.